वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार प्राचार्य आम्रपाली केशव जोंधळे यांनी युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत एकोणीस नोव्हेंबर रोजी बुद्धविहार पूर्णा येथे तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचा आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराज महात्मा बसवेश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ए अलिया हजरत सय्यद मस्तान शहा कादरी रहमतुल्लाही अलेह दर्गा येथे चादर चढून प्राचार्य आम्रपाली केशव जोंधळे यांच्या नगराध्यक्ष पदासाठी दुआपठण करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी परभणी जिल्हा उपाध्यक्ष रवी वाघमारे, प्राचार्य केशव जोंधळे, सुनील गायकवाड, डॉक्टर संदीप जोंधळे, विनोद गायकवाड, शामराव जोगदंड, अर्चना पंडित निर्मले, उत्तम जोंधळे, बाळू गायकवाड, डॉक्टर तुपसमुंदर, राजू गायकवाड, संदेश जोगदंड, संजय श्रीखंडे, पृथ्वीराज जोंधळे आदीसह मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
बहुजन वंचित आघाडी या पक्षामार्फत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य संस्था नगर परिषद पूर्णा या निवडणुकीमध्ये जे काही बाब बाळासाहेबांनी श्रद्धेय बाळासाहेबांनी उमेदवार दिलेले आहेत, नगराध्यक्ष म्हणून आम्रपाली केशव जोंधळे माझी पत्नी यांची बाळासाहेबांनी जी तिकीट देऊन त्यांची जी नगर परिषद पूर्णा याच्यासाठी त्यांनी निवड केलेली आहे. प्रथम मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे जाहीर आभार मानतो. या पूर्णावासियांचे सुद्धा मी जाहीर आभार मानतो. एवढा मोठा विश्वास बाळासाहेबांनी जे आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, यासाठी आम्ही अहोरात्र पक्षाच्या वतीनं अहोरात्र आम्ही काम करू व या पूर्णा नगरीचा कायापालट करण्यासाठी अहोरात्र परिश्रम करू. पूर्णा नगरीचा एकदम लोकाजोखा सांगत असताना आपल्याला या मोजक्या शब्दात सांगता येणार नाही. अनेक समस्या, अनेक जणांचे रोजगार, एम I D सीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विद्युत पुरवठ्याचा प्रश्न असेल, महात्म्याच्या शोभीकरणाचा सुशोभीकरणाचा प्रश्न असेल, नवीन जे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न असेल, बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न असेल, हे राहिलेले जे काही महात्मे असतील यांच्या तैलचित्राचा पुतळ्याचा प्रश्न हे आम्ही आमचं पूर्णा नगर परिषदेमध्ये सत्ता आल्यास आम्ही नक्कीच हे सगळं वाटचाल करूया. मार्केट कमिटी असेल किंवा मार्केट भाजीपाला कमिटी असेल, या सर्व मार्केट कमिटीचं नव्यानं रूपांतर करूया. या पूर्णा परिसरामध्ये जे काय होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही निवडणुकीला समोर जात आहोत. या निवडणुकीमध्ये सर्व वंचित घटकातल्या नागरिकांना बाळासाहेबांना तिकीट दिलेलं आहे आणि वंचितामध्ये दलित, मुस्लिम, आपल्यातले जे काही एस सीचे मातांग समाज, बौद्ध समाज या सर्वांना सोबत घेऊन आम्ही ही इलेक्शन लढवत आहोत. म्हणून या पूर्णा शहरातील सर्व तमाम नागरिक बंधू मतदार भगिनींना एक आवाहन करू इच्छितो की या निवडणुकीमध्ये वंचितचं सरकार आपलं हक्काचं सरकार असं या नारा आहे आणि वंचितच्या सरकारला निवडून द्यावं, पूर्णाकरांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी, बाळासाहेबाचे हात मजबूत करावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न ते आपण सगळ्यांना साकार करावं असं या आव्हानाद्वारे मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. नम
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्या या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एबी फॉर्म पाठवला आणि आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत उमेदवारी प्राध्यापक आम्रपालीताई केशव जोंधळे यांना नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीनं पुढे केलेला आहे. त्याचबरोबर पूर्णा शहरातल्या प्रत्येक वार्डामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत. जवळपास या पूर्णा शहरामध्ये बारा ते तेरा नगरपालिकेचे सदस्य या ठिकाणी आम्ही एबी फॉर्मद्वारे या ठिकाणी उभे केलेले आहेत. आज काल छाननी होती, छाननी झाल्याच्या नंतर बऱ्याचशा अपक्ष उमेदवारांनी आमच्याशी संपर्क साधला की आम्हाला वंचित बहुजन आघाडीकडून पुरस्कृत करा. काही लोकांचं म्हणणं होतं आमच्यासोबत युती करा, परंतु वंचित बहुजन आघाडी जे कोणी आमच्याकडे अपक्ष उमेदवार येतील आम्ही त्यांना भविष्यामध्ये पुरस्कृत करणार आहोत. आणि या पूर्णा शहरातल्या तेवीस सदस्यांची जी निवडणूक या ठिकाणी उभी आहे त्या तेवीसला तेवीस सदस्य वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वंचित बहुजन आघाडीच्या बॅनरखाली आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढवणार आहोत. इलेक्शन वंचित बहुजन आघाडी या पूर्णा शहराच्या विकासासाठी या ठिकाणी लढत आहे. आपण आता एकंदरीत परिस्थिती पूर्णेतली पाहिली, नगराध्यक्षाचे उमेदवार आज म्हणतात मी दहा कोटी खर्चतो, पंधरा कोटी खर्चतो, कोणी म्हणतायत की मी बारा कोटी खर्चतो, परंतु यामधला एकही उमेदवार असा म्हणत नाही की आम्ही या पूर्णाच्या विकासासाठी काम करणार आहोत. आमची केवळ वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी जनतेसमोर विकासाचा मुद्दा घेऊन पुढे आलेली आहे. पूर्णा शहरामध्ये पूर्णा शहरातल्या नागरिकांनी जर वंचित बहुजन आघाडीला आशीर्वाद दिला आणि एक जबाबदारी नगरपालिकेची दिली तर येत्या काळामध्ये या ठिकाणची शैक्षणिक परिस्थिती असेल, या ठिकाणची बिघडलेली राजकीय परिस्थिती असेल, या ठिकाणची धार्मिक परिस्थिती आम्ही या ठिकाणी सुधारल्याशिवाय शांत राहणार नाही. अनेक आंदोलन आम्ही या नगरपालिकेवरती केले, परंतु अनेक आंदोलनामध्ये आम्ही आंदोलन करत असताना रस्त्यावरची लढाई आजपर्यंत लढत आलेले आहोत. परंतु माझ्या पूर्णेकरांना या, या ठिकाणी विनंती करायची आहे की रस्त्यावरच्या लढाईमध्ये आपल्याला या ठिकाणी न्याय मिळत नाही, तर न्याय हा नगरपालिकेच्या त्या जीबीच्या बैठकीमधून मिळवावा लागत असतो. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या पूर्णा शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. आज या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या नाल्याचा प्रश्न असेल, आज आपल्या इथला रोजगार एकदम अत्यंत खाली घसरलेला आहे. आज सुजातदादा आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये आव्हान केलंय की नगरपालिकेचे जे काही निवडणुका आहेत वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता द्या, या पूर्णा शहरातले दोन हजार तरुण आम्ही यांना रोजगार उपलब्ध करून देऊयात. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी आमच्याशी चर्चा करताना एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली नगरपालिका प्रशासनाला जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी नगरपालिकेवरती आहे. परंतु या ठिकाणचा मुख्य अधिकारी, या ठिकाणचे भ्रष्ट पदाधिकारी, या ठिकाणचे भ्रष्ट नेते आतापर्यंत कुठल्या तरुणाला रोजगार देऊ शकले नाही. ते त्या इलेक्शनमध्ये एक गोष्ट मात्र तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतात, ते केवळ दारू आणि मटण या ठिकाणी देऊ शकतात, परंतु ते तुम्हाला भविष्यामध्ये रोजगार देणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवरायांचे, या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत बसवेश्वर महाराजांचे, महात्मा फुलेंचा वारसा आम्ही घेऊन या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. पूर्णेकरांना विनंती आहे की एक बार केवळ पाच वर्षासाठी वंचित बहुजन आघाडीकडे सत्ता द्या. या पाच वर्षामध्ये डिजिटल पूर्णा वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही.
मी आम्रपाली केशव जोंधळे आणि मी पूर्णा नगर परिषदेच्या नगर अध्यक्षाच्या पदासाठी नगरपालिकेमध्ये निवडणुकीमध्ये उभी आहे. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बसवेश्वर महाराज यांच्या तैलचित्राला अभिवादन करून आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रचारा प्रचाराला सुरुवात केलेली आहे.